रोहिदास वाडा ते कृषी उत्पन्न बाजार समिती दरम्यान बंदिस्त गटाराच्या कामाचा शुभारंभ सरपंच गणेश कांबळे यांच्या प्रयत्नांना यश. गावातील नागरिकांच्या आरोग्य व स्वच्छतेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत रोहिदास वाडा ते कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्गावर बंदिस्त गटाराच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. गोठेघर ग्रामपंचायत सरपंच गणेश कांबळे यांनी स्थानिक विकास कामांमध्ये सातत्य ठेवत गावकऱ्यांच्या आरोग्यविषयक गरजांकडे लक्ष दिले आहे. या कामामुळे परिसरातील सांडपाणी व्यवस्थापन सुधारून नागरिकांना आरोग्यदायी व मिळण्यास मदत होणार आहे. कामाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे, कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती निलेश भांडे, गोठेघर गावचे माजी उपसरपंच राजाराम डोंगरे, माजी उपसरपंच सदस्य महेंद्र दिंगोरे, रमेश डिंगोरे, माधव अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव रवींद्र चौधरी, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सरपंच गणेश कांबळे यांनी सांगितले की सर्व घटकांचा समावेश असलेला आणि समान विकास साधणारा ग्रामविकास आमचा उद्देश आहे. बंदिस्त गटाराचे काम हे त्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. ग्रामस्थांनीही या विकास कामाचे स्वागत करत उपसरपंच व ग्रामपंचायतीचे आभार मानले.
आपल्या शहापूर शहरालगत असलेली सर्वात मोठी ग्रामपंचायत गोठेघर ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य अतिशय कार्यतत्पर आहेत आणि त्यांच्या ज्या कार्यतत्परतेमधून आज या ठिकाणी बाजार समितीला लागून असलेली जी गटार आहे त्या गटारीच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. त्यासाठी दलित वस्ती योजना या ठिकाणून त्यांनी प्रयत्न करून निधी मिळवून घेतलेला आहे. अशाच प्रकारची विविध उपयोगी लोकोपयोगी कामं या ग्रामपंचायत मार्फत केली जातात. आम्ही सुद्धा शिवसेना आणि संपूर्ण राज्य कमिटी, शासन या ग्रामपंचायतच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या ठिकाणी माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निलेश शेठ पांडे हे सुद्धा खंबीरपणे या ग्रामपंचायतच्या पाठीमागे मार्गदर्शक म्हणून उभे आहेत. अशाच प्रकारची विविध लोकोपयोगी कामं, विकासाची कामं आपल्या हातून होत अशा प्रकारचे मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.